जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जे नोकर भरती करण्यात येत आहे, त्या नोकर भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसे घेऊन गोरगरीब विद्यार्थी, जे हुशार विद्यार्थी आहे, त्या मागासवर्गीय SC, ST, OBCचं आरक्षण खतम करून जे आहे इथले बँकेचे अध्यक्ष संतोष रावत आणि जे संचालक मंडळ जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करत आहे. याविषयी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही आवाज उठवला आणि कोरोना या आचारसंहिता काळामध्ये ज्या पद्धतीची बेकायदेशीरपणे सर्व शासन निर्णयाला डावलून आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयाला बाजूला सारून इथले अध्यक्ष आणि संचालक मंडळ जे पैसे घेऊन जे भरती करत आहे, त्या संदर्भात आम्ही तक्रारी दिल्यानंतर ही भरती प्रक्रिया पुढे ढकलली आहे. मात्र ही भरती प्रक्रिया पुढे ढकलली जरी असली तरी या बँकेच्या नोकर भरतीमध्ये जे SC, ST, OBC प्रवर्गाचं जे आरक्षण जे आहे, हे आरक्षणच मुळात या लोकांनी संपवून टाकलेलं आहे. इथल्या तमाम जिल्ह्यातील जे आहे आदिवासी जे आहे SC, ST, OBC या प्रवर्गाचं जे आरक्षण हटवलेलं आहे, त्याच्यामुळं हजारो लोकांनी जे या बँकेच्या नोकर भरतीमध्ये फॉर्म भरलेले आहे, त्या सर्व लोकांसोबत, ज्या तरुण बेरोजगारासोबत एक प्रकारचा अन्याय होत आहे, त्यांची एक प्रकारे फसवणूक करत आहे. जर तुम्हाला बँक भरती घ्यायचीच होती तर तुम्ही स्वतःच्याच कायद्यानं घ्यायला पाहिजे होती, तुमच्या स्वतःच्या बळावर घ्यायला पाहिजे होती. जेव्हा शासन निर्णयानुसार तुम्ही बँक भरती घेत आहे, याचा अर्थ शासनाचा निर्णय जे तुम्हाला मान्य करावा लागेल, शासनाचे जे नियम आहे हे मान्य करावं लागेल. परंतु शासनाचा कुठलाही निर्णय जे आणि मान्य न करता परस्पर जिथं नोकर भरती जे करत आहे, त्याचा आम्ही संपूर्णपणे निषेध करतो. आज या आचारसंहिता काळामध्ये अशा पद्धतीची नोकर भरती जे घेतली आहे त्याचा विरोध आम्ही केला, ती नोकर भरती पुढे ढकलली. पण येणाऱ्या समोरच्या ज्या काही दिवसामध्ये नोकर भरती होणार आहे त्याच्यामध्ये SC, ST, OBC, NT प्रवर्गाचं आरक्षण ठेवलं पाहिजे. अन्यथा जिल्हाभर आम्ही या बँकेच्या ज्या कार्यालयासमोर, यांच्या बँकेच्या ज्या आहे शाखेसमोर जे आहे आम्ही तीव्र प्रकारचं मनसे स्टाईल आंदोलन करू. अशा प्रकारचा इशारा आजच्या या निदर्शने आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व लोक करत आहोत.